नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, एखाद्या जमिनीची सरकारी जमीन मोजणी केल्यानंतर त्या जमिनीचा नकाशा म्हणजेच क प्रत मिळविण्याकरिता बरेच दिवस लागतात. मित्रांनो, मात्र आता ई मोजणी टू पॉईंट झिरो या नवीन व्हर्जनमधील तंत्रज्ञानामुळे एखाद्या जमिनीची मोजणी केल्यानंतर त्या जमिनीचा नकाशा म्हणजेच क प्रत व त्यानुसार अद्ययावत सातबारा उतारा सुद्धा उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाद्वारे आता आधुनिक रोवर्स आणि जी I S mapping सारख्या तंत्रज्ञानाचा वापर जमीन मोजणी करण्याकरिता करण्यात येत आहे. त्यामुळे भूमी अभिलेख कार्यालयाकडून केल्या जाणाऱ्या जमीन मोजणीच्या ई मोजणी टू पॉईंट झिरो या नव्या व्हर्जनद्वारे राज्यातील सर्व तालुक्यामध्ये सध्या मोजणीची प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यात येत आहे. यामुळे मित्रांनो, नागरिकांच्या जमिनी नक्की कोठे आहे याबाबत अक्षांश रेखांश सुद्धा नकाशावर म्हणजेच क प्रतवर उपलब्ध होत आहे. मित्रांनो, अक्षांश रेखांशाच्या आधारे जमिनीची हद्द निश्चित केल्या जाते. मित्रांनो, रिअल टाइम सातबारा म्हणजे काय? तर मित्रांनो, आता पोट हिस्सा मोजणी होताच महसुली नकाशात पोट हिस्स्याची नोंद होऊन लगेचच सातबारा उतारा सुद्धा अभिलेखात अद्ययावत करण्यात येत आहे. मित्रांनो, पोट हिस्स्याची सातबारा अभिलेखात नोंद घेणे याबाबत ई मोजणी टू पॉईंट झिरो मध्ये सुधारणा करण्यात आलेली असून जमिनीची मोजणी होताच त्या जागेचा नकाशा आणि स्वतंत्र सातबारा उतारा रिअल टाइम अद्ययावत होणार आहे. मित्रांनो, पूर्वी नकाशे हे कागदी स्वरूपात ऑफलाईन उपलब्ध होते. आता मात्र नागरिकांना स्वतंत्र लॉग इनमध्ये डिजिटल स्वरूपात नकाशा आणि सातबारा उतारा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता या बदलाचा फायदा नक्की कसा होणार आहे? तर सातबाऱ्यावरील प्रत्येक धारकाचा नकाशा निश्चित करण्याचे केंद्र सरकारचे धोरण आहे. त्यानुसार प्रत्येक सातबाऱ्याला Unified Land Parcel Identification Number म्हणजेच यू एल पी आय हा जी I S प्रणालीद्वारे स्वतंत्र क्रमांक देण्याचा केंद्र सरकारचा या ठिकाणी उद्देश आहे. मित्रांनो, या धोरणाअंतर्गत ई मोजणी टू पॉईंट झिरो मधील तंत्रज्ञानात सुधारणा करून मोजणी होताच सातबारा उतारा आणि जमिनीचा नकाशा अद्ययावत उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया करण्यात येत आहे. तसेच उपलब्ध करून देण्यात येणारे नकाशे आणि सातबारा उतारे कायदेशीर पुरावा म्हणून सुद्धा तुम्हाला वापरता येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या जमिनीचा किंवा पोट हिस्स्याचा अद्ययावत डिजिटल नकाशा व सातबारा उतारा हवा असेल तर तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयाकडे तुमच्या जमिनीची शासकीय मोजणी करून मिळण्याबाबत अर्ज सादर करावा लागणार आहे. भूमी अभिलेख कार्यालयाकडून ई मोजणी टू पॉईंट झिरो या सुधारित तंत्रज्ञानावर आधारित मोजणी करून तुमचा अद्ययावत सातबारा उतारा व नकाशा तयार करून मिळणार आहे. तो तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयाकडून उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या ऑनलाईन लॉग इनमध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे. यामुळे मित्रांनो, ज्यांचे वाद जमिनीच्या हद्दीबाबत आहे त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयात आपल्या जमिनीची मोजणी करून देण्याबाबत अर्ज हा करायला हवा. तसेच मित्रांनो, तुम्हाला या माहितीबाबत आणखी सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा याबाबत अधिकची माहिती ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.